भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला राजगिराची खीर आणि डायबिटीजवाल्यांसाठी खास आज मी खीर आणलेली आहे. आषाढी वारी आता आलेलीच आहे आणि आमची पण हीच वारी आहे बरं का. आणि आ माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून सर्व वारकऱ्यांना खूप पुढच्या वा वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आज दाखवते तुम्हाला मस्त पौष्टिक राजगिराची खीर. चला तर मग प्रथम आता एक चमचा मोठा ना बटर घेतलेला आहे आणि आता त्याच्यात बारीक सुकं खोबरं असतं ना त्याचे पातळ काप करून घेतलेले अर्धी वाटी. आता ते प व्यवस्थित बटरमध्ये परतून घेऊ. आणि हे फणसाच्या बिया आहेत, ह्या फणसाच्या बियासुद्धा शिजवून त्याच्यावरचे सालं काढून कट करून घेतलेले आहे. खूप सुंदर चव येते त्या खिरीला. आणि थोडेसे बेदाणे ते पण परतून घेऊ. राजगिरासुद्धा अर्धी वाटी घेतले, तो स्वच्छ धुवून निवडून घेतलेले कारण त्याच्यामध्ये रेती खूप असते, तो पण बटरमध्ये प परतून घेऊ. व्यव सगळे साहित्य आहे ना बटरमध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, म्हणजे खिरीला एक चव छान येते आणि त्याचा जो अरोमा असतो ना खिरीचा मस्त येतो बटरमध्ये. हवं तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा भाजू शकता. आता एक ग्लासभर पाणी घालून घेऊ. एक ग्लास म्हणजे तीन वाट्या घेतलेले पाणी अर्ध्या वाटी राजगिराला. आणि आता पाच शिट्ट्या देऊन घेऊ याला. आणि ते तुमच्या कुकरवर डिपेंड आहे बरं का किती शिट्ट्या द्यायच्या त्या. आणि परत पुन्हा एकदा आता याच्यामध्ये एक वाटी दूध घालून घेऊ आणि दोन शिट्ट्या परत एकदा द्यायच्या, म्हणजे छान आत खीर शिजते त्याची. आपली गव्हाची खीर असते ना तशी छान असं ते ते पण राजगिरा आतमध्ये फुटला जातो व्यवस्थित. आणि गरमागरम आपली खीर तयार झाली ना त्याच्यामध्ये घालू थोडीशी वेलची पावडर घालून घेऊ. आणि शुगर फ्री म्हटल्यानंतर डायबिटीजवाल्यांसाठी ही वापरते शुगर फ्री साखर. आता एक चमचा घेतलेले, पोह्याचा एक चमचा असतो ना तेवढाच घेतलेले, जास्त वापरायची नाही आहे साखर. आणि गरमागरम आपली खीर तयार झालेले पाहू शकता. आणि फणस आणल्यानंतर आपण फणसाचे गरे खातो आणि बिया टाकून देतो, टाकून न देता त्या भाजूनसुद्धा खाऊ शकता, त्याचे पॅटीस होतात, खिरीतसुद्धा छान लागतं, करून बघा. आणि गरमागरम आता आपण बाऊलमध्ये काढून घेऊ खीर तयार झालेली. आणि तेच वडे तेच खिचडी खाऊन जर कंटाळा असेल तर ह्या व एकादशीला नक्की करून बघा मस्त खीर माझ्यासारखी. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.